नांदणी पशुवैद्यकीय दवाखान्यात औषधाचा तुटवडा, खासगी पशुवैद्यकांकडून उपचार, पशुपालकांना आर्थिक फटका. नांदणी तालुका शिरोळ येथील कोल्हापूर जिल्हा परिषदच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात सध्या मोठ्या प्रमाणात औषधाचा तुटवडा जाणवत असून यामुळे येथील पशुपालक मोठ्या संकटात सापडले आहेत. किरकोळ औषधाशिवाय आवश्यक असणारे कॅल्शियम, जंत गोळ्या तसेच इतर महत्त्वाच्या औषधांचा पुरवठा ठप्प झाला आहे. परिणामी पशुपालकांना खासगी पशुवैद्यकांकडून उपचार घ्यावे लागत असल्याने त्यांना आर्थिक फटका बसत आहे.
या पशुवैद्यकीय दवाखान्याच्या कार्यक्षेत्रात नांदणी व धरणगुत्ती या दोन गावांचा समावेश होतो. सुमारे अडीच हजार पशुधन या दवाखान्यावर अवलंबून आहे. परंतु सध्या औषधसाठा उपलब्ध नसल्याने जनावरांचे आरोग्य धोक्यात आले. शासनाने या पशुवैद्यकीय केंद्राला वेळेवर औषधांचा पुरवठा करावा अशी मागणी पशुपालक करत आहेत. महापुरामुळे आणि लंपी रोगाने मोठे नुकसान होऊन गेल्या काही वर्षापासून महापुराचा तडाखा बसत आहे. त्यातच गेल्या वर्षी लंपी स्किन रोगामुळे अनेक जनावरे दगावली आहेत. परिणामी पशुधनाची संख्या मोठ्या प्रमाणात घटली आहे. अशा परिस्थितीत जर पशुपालकांना आवश्यक औषधे सुद्धा वेळेवर मिळाली नाहीत तर त्यांच्या अडचणीत अधिक वाढ होईल. जनावरांना जंतनाशक गोळ्या, कॅल्शियम तसेच विविध प्रकारच्या रोगांवरील प्रतिबंधक लसीकरण वेळेवर मिळणं अत्यंत आवश्यक आहे. मात्र सरकारी दवाखान्यात हे औषधच उपलब्ध नसल्याने अनेक पशुपालक हैराण झाले आहेत. दवाखान्यात वारंवार विचारणा करूनही औषध साठा उपलब्ध होत नसल्याने संतप्त नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. खासगी डॉक्टरांचा खर्च पशुपालकांसाठी डोकेदुखी बनली आहे. सरकारी दवाखान्यात उपचार मिळत नसल्याने पशुपालकांना खासगी डॉक्टरांकडे जावं लागतं. तिथे एका छोट्या उपचारासाठी मोठा खर्च करावा लागतो. त्यामुळेच अनेक पशुपालक आर्थिक अडचणीत सापडले आहेत. काही जणांनी तर पशुपालन सोडण्याचा विचारही सुरू केला आहे. या गंभीर परिस्थितीकडे जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाने तातडीने लक्ष द्यावं व नांदणी पशुवैद्यकीय दवाखान्यात आवश्यक औषधसाठा उपलब्ध करून द्यावा अशी मागणी होत आहे. शासनाच्या दुर्लक्षित भूमिकेमुळेच पशुपालक अडचणीत सापडले असून वेळेवर औषधांचा पुरवठा न झाल्यास पशुधनाचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, नांदणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.